हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Choker. चॉकरचा मराठीत अर्थ श्वास कोंडणारा, उंच ताठ कॉलर, एक अत्यंत अस्वस्थ करणारा अनुभव, एक क्रीडा खेळाडू जो चिंताग्रस्ततेच्या परिणामी महत्त्वपूर्ण टप्प्यावर कामगिरी करू शकत नाही होत आहे. चॉकरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He could win if he wasn't a choker. दुसरा वाक्य आहे, She fingered the pearl choker around her thin throat. तिसरा वाक्य आहे, Leaving my village for a better job opportunity was a bit of a choker for me. चौथा वाक्य आहे, When he missed the catch, they called him a choker.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.